Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. गणपतीच्या दर्शनाने आज ब्लॉगची सुरुवात केली आहे. तर हा गणपती माझ्या दरवाजाच्या एंट्रीलाच ठेवलेला आहे मी. सुंदर अशी आज सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला इकडे आता आदूला सोडायला चाललेले आहे स्कूलला. छान अशी आमची आदू हसत हसत बाय बाय करत स्कूलला जाते. तर चला आता आदू स्कूलला गेली. आणखीन आता घरी आल्यानंतर आपलं ड्युटी चालू झालेली आहे. तर पहिल्यांदा झाडू मारून घेते. सकाळी उठल्यापासून मुलींचे डबे, त्यानंतर त्यांना स्कूलला पाठवणं, याच्यामुळे त्या गेल्यानंतर आता इकडे मी झाडू मारायला घेतलेला आहे. व्यवस्थित असं झाडू मारून घेऊन फरशी पुसून घेते. फरशी पुसल्यानंतर आज उपवास, त्यामुळे सकाळी काय चहा वगैरे घेतलेला आहे फक्त. आणखीन तरीसुद्धा उपवासाच्या दिवशी मला खूप फ्रेश वाटतं. माझा आवडत्या बाप्पाचा आज संकष्टी चतुर्थी, त्यामुळे महिन्यातून एक उपवास पण खूप छान असं फ्रेश वाटतं. आज असं काय कंटाळ वगैरे येत नाही, त्यामुळं चला इकडं आता छान घर सगळं क्लीन करून घेते. आणखीन स्वच्छता झाल्यानंतर इकडे आता देवपूजा करून घेते. तर चला आता मी आज सं दर संकष्टीला गणपती बाप्पांना असा अभिषेक घालते पंचामृतचा. छान असं स्तोत्र म्हणत श्री गणेशाय नमः असं म्हणत मी गणपती बाप्पांना अभिषेक दर संकष्टीला घालत असते. तर आदूचं टायमिंग स्कूलचं लवकर आता सुटायला चालू झाल्यामुळे आदू आली स्कूलवरून. चला आता माझ्याजवळ येऊन बसलेले आहे सगळं. आता मम्मा दे पप्पांना आंघोळ का घालायची हे ते म्हणजे भरपूर प्रश्न चालू होतात. तर आता त्या प्रश्नांची उत्तरं देत देत ते इकडे मंत्र म्हणत म्हणत पण आपलं पूजा चालू आहे. पण तिची मदत पण खूप होते, सगळं साहित्य हातात आणून देते. तर इकडे छान असं आता अभिषेक घालून हळदी कुंकू वाहून पाण्याने आता हे देव स्वच्छ करून घेते. निवांत असं संकष्टीच्या दिवशी व्यवस्थित अशी खाली पू बसून पूजा करते. मन पण प्रसन्न होतं, छान वाटतं आपल्याला. घरात आपल्या अशा पॉझिटिव्ह वाईब्स येतात, आपल्या आपल्याला पण खूप फ्रेश वाटतं. तर चला आता इकडे आदू घेऊन आलेले कापड, आता ती मला इकडे हेल्प करणार आहे. तर ते आता देवबाप्पांना इकडे पुसून देत आहे मला, मम्मा मी तुला मदत करते म्हणून. तर मूर्त्या माझ्याकडे तीन आहेत, त्या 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 मूर्त्यांनाच फक्त मी अभिषेक घालत असते, महालक्ष्मीची, गणपतीची आणि श्रीकृष्णाची. चला इकडे श्रीकृष्णाला पण आता मी अभिषेक घातलेला आहे.
व्यवस्थित आता पुसून घेऊन श्रीकृष्ण म्हणल्यानंतर लगेच तिची गडबड चालू झालेली आहे, मम्मी माझ्याकडे बाळ दे म्हणून, कारण ती श्रीकृष्णाला असं बाळच म्हणते. मग ते थांब म्हटलं, आधी आपण देव बाप्पाची व्यवस्थित आंघोळ घालूया म्हटलं देवबाप्पाला आणि मग तुला देते. तर इकडे तोपर्यंत मूर्त्या घेऊन खेळायला चालू केलेलं आहे आणि आता तिने घेतला आहे श्रीकृष्ण हातामध्ये पुसत आहे. आणि ही एक मूर्ती विठ्ठू माऊलीची आहे माझ्याकडं, ती ती पण त्याला पाणी वगैरे लागलं तर काय होत नाही, त्यामुळे ह्या ही मूर्तीला मी अभिषेक करून घेते व्यवस्थित असा. पाणी लागल्यानंतर काय त्याचा कलर असा जात नाही, छान अशी मूर्ती आहे ही. ही मी आदिरा लहान होती तेव्हा तिच्या फोटोशूटसाठी घेतली होती एकादशीच्या वेळेला. तर चला इकडे आता फ्रेमच आहेत त्या, फक्त आता मी पाणी लावून थोडं कापडानं पुसून घेते. आणि इकडे आता सगळ्या देवांना व्यवस्थित हळदी कुंकू लावून छान असं पूजा करून इकडे मी घेतलेली आहे. तर खूप छान अशा गोष्टींना पण आपण असा वेळ देऊन मनासारखी पूजा झाली की खूप फ्रेश वाटतं आपल्याला. दररोज मी द गुरुवारी पूजा करते, आणखीन हे संकष्टीच्या दिवशी असं मी सगळ्या देवांना व्यवस्थित वेळ देऊन असं अभिषेक घालून छान पूजा करून घेते. तर चला इकडे आता हळदी कुंकू लावून झालेलं आहे आणि आता इकडे आदिराला पण लावायचं होतं. तर मम्मा मी विठ्ठू माऊलीला हळदी कुंकू लावणार म्हटले, तर चल म्हटलं लावून घे. छान असा नमस्कार पण अजून केलेला आहे. आणि आता हे देव मी वरती आहे त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवून घेते. तर आता माझ्या बाल्कनीमध्ये जास्वंदीची भरपूर झाडं आहेत, तर उन्हामुळे आता फुलांचा पण बहर कमी आलेला आहे, नाहीतर बाहेरून काही फुलं आणावी लागत नाहीत, अशी झाडाचीच फुलं मी देवाला घालत असते, पण उन्हामुळे फुलांचं प्रमाण पण कमी झालेलं आहे. तर चला इकडे देवाला आता दिवाबत्ती करून घेतलेली आहे. आणखीन आता मेन इकडे ह्या ब्लॉगचं सरप्राईज आहे की इकडे मी तुम्हाला ह्या रूमचा आधीचा लुक दाखवणार आहे. This room look before. तर आधी ही रूम अशी होती काही दिवसापूर्वी. इकडे हा देवारा अगदी छोटा होता आणि तो खूप वरती लावून घेतला होता आम्ही, कारण आदू लहान होती तर इथं खाली ठेवला होता, तर ते अगरबत्तीला हात लाव, दिव्याला हात लाव अशी करायची, त्यामुळे आम्ही हा खूप वरती ठेवला होता आणि खूप असं मला खुर्चीवरती किंवा स्टूलवरती चढून देवपूजा करायला लागत होती. आणखीन हा इकडे असं कोपऱ्यामध्ये साईड ठेवलं होतं. ह्या रूमला दोन खिडक्या आहेत आणि बेड असा होता आणि खाली एक छोटा स्टूल आहे, तिथं स्वरा अभ्यास करायची. तर बऱ्याच वर्षापासून माझी इच्छा होती की छान असं देवघर व्हावं, ज जेणेकरून मला व्यवस्थित छान मनापासून पूजा करता येईल. तर चला इकडे माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही इकडे पूर्ण रूमचा लुक चेंज केलेला आहे. इकडे बेडची दिशा चेंज केलेली आहे. इकडे स्वराचा बोर्ड अभ्यासचा, आदिराचा पण तिकडे तक्ता लावलेला आहे. हे माझं पेंटिंग इथं करून ठेवलेलं आहे मी. आणि इकडे आता स्वराने आपला फोटो लावलेला आहे. तिची रूम आहे म्हटल्यानंतर इकडे लहानपणीचा फोटो लावलेला आहे. आणखीन इकडे आता टेडी ठेवलेले आहेत, थोडे जे शिल्लक आहे ते इथे ठेवलेले आहे. हा आदूच्या पहिल्या बड्डेचा फोटो. आणखीन हा स्टडी टेबल जसा स्वराला हवा होता, जसा मला हवा होता तसाच आम्ही इकडे बनवून घेतलेला आहे. कलर कॉम्बिनेशन मी चॉईस केलेलं आहे. खूप फ्रेश वाटत आहे, व्हिडिओमध्ये तर खूपच छान दिसत आहे. तर स्वराने असं व्यवस्थित ऑर्गनाईज सगळ्या वस्तू करून ठेवलेल्या आहे. तिला तिला पण असं माझ्यासारखं सगळं परफेक्ट लागतं, तिथले तर व्यवस्थित सगळं ठेवत असते. आणि आमच्या तिघांचा इथे फोटो लावलेला आहे तिने. बुक आहेत आणि ह्या दोन चेअर आता तिला इथं बसायला ठेवलेल्या आहेत. तिच्या हाईटप्रमाणे वगैरे असंच करून ठेवलेलं आहे. तर चला इकडे मेन जे माझं स्वप्न होतं किंवा भरपूर वर्षापासूनची इच्छा होती की छान सुंदर असं देवघर असावं. देवघर बनवायला थोडा लेटच झाला, कारण जसं मला हवं होतं तसंच बनवायचं होतं. मग गडबड वगैरे केली तर उगाच वेगळंच काय व्हायला नको म्हणून थोडं थांबूया म्हटलं. बाकी सगळ्या वस्तू पटपट झाल्या घरातल्या, पण देवघराला थोडा उशीर लागला. पण उशीर झा लागला पण एकदम परफेक्ट असं आणि सुंदर, खूप मला आवडलेलं आहे. तर स्वराने ते सगळे तिच्या वस्तू, तिचे कपडे ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. कारण देवघर विथ इकडं खाली थोडंसं कपाट केलेलं आहे, जेणेकरून तिला इथं सगळं इथल्या इथं घेता येईल. श्री गुरुदेव दत्त इथं गुरुदेवांची फ्रेम आम्ही पुजलेली आहे. तर बघू शकता आता हे कसं झालेलं आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा कसं झालेलं आहे. ह्या रूमला दोन अशा विंडो आहेत, त्यामुळे इथे भरपूर व्हेंटिलेशन आहे, छान लाईट येतो. तर ह्या रूमचा लुक बघून मला सांगा की कसं वाटलं तुम्हाला हे देवघर. छोटंसं पण स्वीट. इकडे भरपूर असं ग्रीनरी आहे आणि इकडे सिटीतून असा सिटी व्ह्यू दिसतो ह्या विंडोतून. तर खूप छान मला हे रूमचा लुक वाटलेला आहे. खरं माझ्या मनात जसं होतं तसंच मी ते बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगू सांगा. खूप इच्छा होती प्रखर की असंच छान असावं, जसं हवं तसंच मी बनवून घेतलेलं आहे. बघू शकता इकडे हाईट व्यवस्थित तेवढीच. त्यानंतर खाली कपड पण जेणेकरून स्टोरेज ठेवता येईल. कसं वाटलं देवघर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला इकडे आता उपवास असल्यामुळे आता अजून खिचडी बनवली नव्हती, तर इकडे आता आंबे आदूला म्हटलं चला आता आपण आंबा खाऊन घेऊया. तर आंबे खात खात इकडे आब आदूशी गप्पा मारायला चालू केलं मी. स्कूलमध्ये काय झालं काय केलंस विचारलं की सगळं व्यवस्थित सांगते डिटेल्समध्ये.
तर चला आता इथे बसल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की हा कॉर्नर काहीतरी मिसिंग आहे, म्हणून म्हणलं इथं काहीतरी करूया आपण. तर बाहेर माझ्याकडे कुंड्या आहेत भरपूर झाडांच्या, त्याच्यात स्पायडर प्लांट आहे, ते म्हटले तर ठेवूया, कसं दिसतं बघू. तर ते स्पायडर प्लांट कसं आहे, त्याला जास्त असं ऊन नसलं तरी चालतं, ते थोडं जर खिडकीतून लाईट आला तरी ते जगतं. तर चला म्हटलं आता हेच मी इकडे ठेवलेलं आहे. आणि त्याला आता बघू शकता हे छोटी छोटी spider plant, baby spider plant आलेले आहेत. हे पण आता लगेचच दुसऱ्या कुंडीमध्ये लावून घेते मी. म्हणजे मला खूप असं घरामध्ये भरपूर झाडं आहेत, सगळं हिरवं हिरवं छान फ्रेश असं. तर तो तिथं काय नव्हतं, त्यामुळे ते बसल्यानंतर लक्षात आलं की इथे काहीतरी ठेवायला पाहिजे. तर हे बाहेर ठेवल्यामुळे ह्याची पानं थोडी वाळली होती, छान असं ते क्लीन करून घेतलं आणि इथे ह्या कोपऱ्यामध्ये ठेवलं. तर तुम्हाला कसं वाटते सांगा. आणखीन आता हे बेबी स्पायडर प्लांट त्याला मुळं आहेत बघा, तर हे आता पाण्यामध्ये घालून कुंडीमध्ये लावलं तर हे पण लगेच छान असे येतात. तर कसा वाटला लुक. आणि इकडे आता पूर्ण हॉलचा लुक दाखवते तुम्हाला मी. अजून आम्ही आता टी व्ही आणल्यानंतर पूर्ण लुक इकडे चेंज केलेला आहे, कारण हे बघा इकडे मनी प्लांट आहे, तिथे मी जेट प्लांट लावलेलं. हे मनी प्लांट, या झाडांना जास्त उन्हाची गरज नाही, हे आतमध्ये पण छान असे फ्रेश राहतात. भरपूर मनी प्लांट लावलेले आहेत आणि ते भरपूर ग्रो करतात. मी त्यांना असं अशा प्रकारे मॅनेज करते की ते मला पंधरा दिवसाला मनी प्लांट कटिंग करावे लागतात. ते कशा प्रकारे काय करते त्याला मी त्याचा व्हिडिओ मी नक्कीच बनवेन. तर बघू शकता हॉलचा लुक. सोफाची साईज पूर्णच कमी केलेली आहे, कारण टी व्ही फिफ्टी फाय इंचचा असल्यामुळे खूप मोठा दिसायला लागला. ते जवळून बघा बघायला थोडा हे वाटल्यामुळे सोफा इकडे मी कमी केला आणि त्यात त्याच्यातला एक पीस इकडे टेरेसवरती नेऊन ठेवलेला आहे. तर बघू लुक कसा वाटला नक्की सांगा. तर चला इकडे आता पोटपूजा करून घेऊ. तर स्वराचं यायचं पण टायमिंग झालं होतं, तर एकटीला पण ते खायला नको वाटतं, त्यामुळे मी ती यायच्या आधीच खिचडी बनवायला घेतली होती. तर चला इकडे जिरे मिरची टाकून भाजल्यानंतर बटाटा टाकून चांगला फ्राय करून घेते, कारण ते जास्त मी खिचडी खात नाही, तेवढी थोडीशी खाते. मग स्वरा असली सोबत तर खायला पण छान वाटतं आपलं तेवढंच. तर चला इकडे चांगली खिचडी फ्राय करून घेते. आणि दुपारी आता अडीच वाजलेले तरी सुद्धा मला भूक लागलेली नाही आज. उपासाच्या दिवशी मला शक्यतो भूक लागतच नाही. सकाळी फक्त चहा एक कप आणि एक आंबा खाल्ला होता. तर बघू शकता इकडे खिचडी व्यवस्थित अशी जशी आवडते तशी फ्राय झालेली आहे.
तर चला आता इकडे घेतलेली आहे खिचडी खायला. स्वरा पण आली होती स्कूलवरून. थंडगार असं ताक, छान मसाला ताक करून घेतलेला आहे. तर आता आदूला पहिला इकडे टेस्ट करायचं होतं, तर ती खिचडी खात नाही, त्याच्यातले फक्त बटाटे बटाटे खाते. तर इकडे लगेचच रिप्लाय दिलेला आहे, बटाटे फक्त खाल्लेले आहे. तर चला स्वरा शाळेतून आल्या आल्यानंतर इकडे टी व्हीवरती पहिला पिक्चर चालू केलेला आहे तिने. आल्या आल्या पहिला टी व्ही लावून बसते. तर चला मी ही आता पिक्चर एन्जॉय करते. कॉमेडी पिक्चर इकडे लावलेला आहे मी आणि फराळ एन्जॉय करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करा, सगळ्यांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्याच दर्शनाने झाली होती आणि एंड पण गणपती बाप्पाच्या दर्शनानेच. घरामध्ये भरपूर ठिकाणी गणपती आहेत, खूप असे गणपती बाप्पा आहेत, माझा आवडता ते. तर thank you for watch.